नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गाईच्या दुधात होईल दहा टक्के एवढी वाढ हे कसे करायचे आणि त्याचे उपाय काय आहे, तर ते आपण आज पाहणार आहोत. तर गाईच्या दुधामध्ये दहा टक्के प्रमा दहा टक्के वाढ कशी होईल याची आपण काळजी कशी घ्यावं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तुम्ही गाईचे गाय जर ज्याची ज्याची Dairy Farming असेल त्याच्याजवळ जर गाई असेल तर त्यांनी कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे हे आपण या व्हिडिओच्याच माध्यमातून पाहणार आहोत. तर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी प्रेस करून व्हिडिओला जाताना लाईक करा. तर चला सुरुवात करू आपण आज. जे राज्यातील दूध उत्पादक शेतकरी आहेत म्हणजे डेअरी फार्मिंगवाले संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. इतकेच नाही तर दूध उत्पादक शेतकरी हे काला कालानुरूप हायटेक होताना दिसत आहे. मात्र राज्यात एक किंवा दोन गायीच्या माध्यमातून डेअरी व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या अधिक आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना गायीची धार काढण्यासाठी मिल्किंग मशीन तसेच परवडणारे नसते, ज्यामुळे महाराष्ट्रात सध्या तरी हाताने धार काढणारे शेतकरी अधिक मात्रा आहे. पण धार काढणे देखील अनुभवातून जमणारी गोष्ट असते. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने गायीची धार काढत असाल तर तुमच्या दररोजच्या दुधात दुधाचं उत्पादन मोठी घट होऊ शकते. त्यामुळे शक्यतो नव्या नवख्या दूध उत्पादनांनी काय गोष्ट काळजी घेतली पाहिजे याबाबत आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर क्षमतेनुसार क्षमतेनुसार दोन ते तीन वेळा धार आवश्यक आवश्यक आहे. तर राज्यात सध्या दूध उत्पादन शेतकऱ्याकडे जे सर्वाधिक होल्स्टिक फ्रीजर एच या गायची याच्या गाय आढळतात. तुमची गाय जर दिवसाला दहा लिटर आत दूध देत असेल तर अशा गायीचे दिवसातून दोन ते दोन वेळा धारा काढणे आवश्यक असते. काही गायी या दिवसाला दहा लिटरहून अधिक दूध देतात, तेव्हा अशा दहा लिटरातून अधिक दूध देणाऱ्या गायीची चोवीस तासमध्ये चोवीस तासामध्ये तीन वेळा धार काढणे गेली पाहिजे, ज्यावेळी तुम्हाला दूध उत्पादनात वाढ होण्यास मदत होते. अन्यथा अशा गायीचे दूध तीन वेळा न काढले गेल्यास तुम्हाला दूध उत्पादनात दररोज दहा टक्क्याने फटका बसू शकतो. गायीचं दूध देण्याच्या क्षमतेनुसार ती ही ट्रिक वापरण्यास तुम्हाला दूध उत्पादनात वाढ दिसून येईल. जे ठराविक जागा असते ती निश्चित निश्चित असावी. ठराविक जागा पण मेन आहे. ठराविक जागामध्ये ते निश्चित असली असले तर फारच चांगलं. धार काढण्याचा अनुभव असेल अशा व्यक्तींची व्यक्तींनीच गाई दुधाने आवश्यक असते आवश्यक असते. मात्र तुम्ही नवखे अस नवखे असाल तर काही गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, कारण की जेणेकरून तुमच्या दूध उत्पादनात वाढ होण्यास मदत होईल. धार काढताना शक्यतो शांत वातावरणात दूध काढावे. आजूबाजूला कोणीही गो गोंगाट किंवा अन्यथा जनावरांचा त्रास होणार नाही अशा ठिकाणी गाई दूध दुहाणे आवश्यक असते. रोजची एक ठराविक जागा निश्चित करावी. या या गोष्टीची काळजी घेतल्यास तुम्हाला दूध उत्पादनात वाढ होऊ शकते. तुम्ही धार काढण्याच्या पद्धती रोजच्या अनुभव अनुभवातून सुधारणा करू शकतात.
तर धार काढताना हाताचा उपयोग हे पण एक धार काढताना हाताचा उपयोग करणं हे महत्त्वाचं आहे. तर शास्त्रोक्त काय अर्थात पूर्वापार चालत असलेल्या पद्धतीने धार काढताना प्रामुख्याने चार बोटे एका बाजूने आणि एक अंगठा दुंडलेला असावा अशा पद्धतीने हाताची रचना ठेवून धार काढणे आवश्यक असते, ज्यामुळे गाईला दुहाता दुहताना तिचे वासरू दूध पित असल्यास अनुभव होतो. त्यामुळे ती धार काढताना अधिकाधिक दूध बाहेर सोडण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे तुम्ही देखील या बा बारीसारीक गोष्टीची काळजी घेतल्यास तुम्हाला नक्की दहा टक्क्यापर्यंत दूध उत्पादनात वाढ होऊ होऊन दिसेल. तर तुम्हाला या माहितीबद्दल या माहिती या दुधाच्या गाईच्या दुधाबद्दल माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आम्हाला अशीच अशीच नवीन नवीन व्हिडिओ आणतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी घंटी दाबा आणि व्हिडिओला पण लाईक करा. तर धन्यवाद.